जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य खाकी VARDI आपल्या युट्यूब चॅनल सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण गणितामधील एक महत्त्वाचा भाग बघणार आहोत, ते म्हणजे त्रिकोण मोजणे. त्रिकोण मोजणे हे आपण सोप्या पद्धतीने कसे त्रिकोण मोजायचे हे आपण तुम्हाला सांगणार आहोत. या व्हिडिओकडे सर्वांनी लक्ष देऊन बघा. हा पहिला त्रिकोण आहे मित्रांनो. याच्यामध्ये प्रथम क्रमांक प्रथम 1, 2 आणि 3 अशा प्रकारे लिहून या सर्वांची बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर 1 अधिक 2 3, 3 आणि 3 6. मित्रांनो इतकं सोपं आहे. याच्या पुढील तुम्ही बघू शकता, हे पण अशाच प्रकारे तुम्ही सोडवू शकता. यामध्ये पण प्रथम क्रमांक 1, 2, 3, 4, 5 आणि 6 या सर्वांची आपल्याला बेरीज करायची आहे. बेरीज करताना 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 बरोबर 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 4 10, 10 5 15, 15 6 21. म्हणजे मित्रांनो यामध्ये 21 त्रिकोण आहेत किंवा 21 प्रकारे त्रिकोण होऊ शकतो, म्हणून याच्यात 21 त्रिकोण आहेत. तर तुम्हाला वाटेल की सर यामध्ये एक आडवी रेषा मारलेली आहे, ह्याच्यात किती त्रिकोण होतील किंवा ह्याच्यात जास्त त्रिकोण होतील, जास्त प्रकारे त्रिकोण काढता येतील. पण मित्रांनो तसं नाही, हे तर खूप सोपं आहे. एकदा लक्ष देऊन बघा. त्याच्यामध्ये तसंच 1 2 3 वरीलप्रमाणे खाली पण 1 2 आणि 3 यांची तर बेरीज करायची आहे. बेरीज करण्याची पद्धत बघा, 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर 1 आणि 2 3, 3 आणि 3 6. हे इथलं झालं मित्रांनो. आता खाली भागातलं बघा, 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर 6. इथून बी झालं. या दोघांची बेरीज करायची आहे. 6 अधिक 6 12. म्हणजे यामध्ये किती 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 त्रिकोण आहेत मित्रांनो? यामध्ये एकूण 12 त्रिकोण आहेत. तर मित्रांनो आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नामध्ये थोडं किचकट काम आहे, तुम्हाला एकदा सांगितलं ना तुम्हाला समजून जाईल, लक्ष द्या. याच्यामध्ये तसंच पद्धतीने 1 2 3 4 आणि 5. आता तुम्हाला वाटेल की सर याचं काय करायचं, कारण इथे मध्ये त्रिकोण होत नाही सर. तर मित्रांनो इथे 1 आणि 2 करायचं. तर तुम्ही या सर्वांची बेरीज करायचं, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 बरोबर. वरील पण बेरीज करायची आहे, 1 अधिक 2. यांची बेरीज किती आहे मित्रांनो? 1 2 3, 3 3 6 4 10 5 15 बरोबर आहे का मित्रांनो? 15 बेरीज. आणि याची बघा 1 अधिक 2 3, या दोन्हीची बेरीज होणार 18. म्हणजे यामध्ये मित्रांनो 18 त्रिकोण आहेत. आता पुढील प्रश्नाकडे वळूया आपल्या. आता चौकोनमध्ये त्रिकोण आहेत तर याची पण एक सोपी पद्धत आहे, हे पण ट्रिक तुम्ही ध्यानात ठेवा. अशा प्रकारचे जर प्रश्न आले तर काय करायचं तेव्हा तुम्हाला ऑटोमॅटिकली क्लिक होईल. त्यामुळे इथे बी 1 2 3 4 5 6 7 8 असे केलं. यानंतर हे 8 त्रिकोण आहेत, 8 गुणिले 2 एकूण 16 त्रिकोण आहेत. समजलं मित्रांनो? तर मित्रांनो आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आपला पुढचा प्रश्न आहे 6वा. याच्यामध्ये नंबर टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं आहे 4 आणि इथं पण आहे 4. 4 गुणिले 2 8, आणि हे 4, 4 गुणिले 2 हे 8, 8 8 झाली 16. तर मित्रांनो या अशा प्रश्नांमध्ये हा जो सेंटर असतो, हा एक सेंटर आणि हा एक सेंटर, हा एक पॉईंट म्हणजे एक त्रिकोण आणि हा 2 त्रिकोण, असे 2, टोटली झाले 18 त्रिकोण. आणि मित्रांनो यामध्ये आहेत एकूण 18 प्रकारे त्रिकोण होऊ शकतो या 2 पॉईंटचे, म्हणजे ह्याचा एक त्रिकोण आणि ह्याचा एक त्रिकोण असे मिळून 2 वाढले आणि एकूण 18 त्रिकोण झाले. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. हा खूप अवघड आहे, लक्ष द्या एकदा. ह्यातून नंबर टाकून घ्या, 1 2 3 आणि 4. झालं 4 गुणिले 2. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारच्या त्रिकोण म्हणजे 4 गुणिले 2 8. आता याचं 4 गुणिले 2 8, आता याचं 4 गुणिले 2 8, टोटल झाले 8 1 24, 24 झाले. आता तुम्हाला सांगितलेलं पॉईंट, हा एक पॉईंट, हा इथून इथपर्यंत आला 2, हा 1 2, हा 3, 3 इथून इथपर्यंत आला 4. एकूण आधी किती झाले पॉईंट? 4 पॉईंट झाले मित्रांनो. एकूण झाले 28. अजून आपलं उत्तर संपलेलं नाही मित्रांनो. आता याचे कन्क्लुजन काय आहे? हा मेन मोठा त्रिकोण होतो, कोणता? हा हा मोठा त्रिकोण आणि 1, एकूण झाले 29 त्रिकोण. तर मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या लक्ष्य खाकी भरती या यूट्यूब चॅनलला जॉईन करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद.